नमस्कार, मी गौरी आणि तुमचं जगन्नाथपुरी सिरीजमध्ये स्वागत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही भुवनेश्वरमध्ये लँड झालो व तिथे आम्ही ओव्हरनाईट एका हॉटेलमध्ये स्टे केलं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की दुसऱ्या दिवशी आम्ही भुवनेश्वर क्षेत्रामध्ये काय काय बघितलं. चला, एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे भुवनेश्वरमध्ये पाचशे पेक्षा जास्त टेम्पल्स आहेत, म्हणून भुवनेश्वरला टेम्पल सिटी ऑफ इंडिया किंवा मंदिरांचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. इकडे आल्यावर शहर रचना पाहून मला अगदी पुण्यात आल्यासारखं वाटलं. सकाळचे आठ वाजलेले, त्यामुळे रस्त्यावर गर्दी नव्हती आणि आम्ही उबर ऑटो करून सर्वप्रथम गेलो प्रभू श्री रामाचे दर्शन घ्यायला. इथे येऊन दिवसाची सुरुवात अगदी उत्तम पद्धतीने झाली असं मला वाटलं. इतकं शांत आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं. तेव्हा मी नक्कीच रेकमेंड करीन की जेव्हा केव्हा तुम्ही भुवनेश्वरमध्ये याल तेव्हा इकडच्या ह्या राम मंदिरला तुम्ही नक्कीच भेट द्या. मंदिराच्या सुरुवातीलाच हा सुंदर देखावा माझा फेवरेट बनला. मंदिरात दर्शन झाल्यावर मंदिरालाच लागून अगदी एका मिनिटावर श्रीराम टिफिन काउंटर असं ठिकाण आहे. हे भुवनेश्वरमध्ये खूप फेमस आहे आणि तिथे आम्ही आमचा ब्रेकफास्ट केला. हे अगदी छोटंसे ठिकाण आहे, पण अगदी स्वस्तात आणि मस्त खाणं जर भुवनेश्वरमध्ये कुठे असेल तर माझ्या मते this is the place. इथे तुम्ही नक्कीच भेट दिली पाहिजे. मोस्ट ऑफ the पदार्थ पस्तीस रुपये प्लेट होते आणि क्वांटिटी अगदी पोटभर होती. इकडची रेकमेंडेड डिश आहे पुरी दालमा, पण आम्ही डोसा म्हणजे आंबोळी आणि दालमा असं आम्ही ट्राय केलं. दालमा म्हणजे सांबार सारखंच असतो, पण त्यात चिंच नसते आणि चणा डाळीपासून ते बनलेलं असतं. त्यानंतर आम्ही दहीवडा सुद्धा ट्राय केला. अजिबात गोड नव्हता, एकदम परफेक्ट होता. दहीवडा सोबत हे जे ब्राऊन दिसतंय त्याला छेनापोडा म्हणतात. अप्रतिम, हा एकच शब्दात मी ह्याला डिस्क्राईब करू शकते. छेना म्हणजे ज्यापासून आपण रसगुल्ला बनवतो त्यापासूनच हे बनलेलं असतं आणि मिल्क केक टाईपच असतं. हे जे ठिकाण आहे ते अगदी छोटं आहे. इथे आत उभं राहून खाण्यासाठी जागा आहे, पण बाहेर तुम्ही इथे असं बसून खाऊ शकतात. तुमच्याकडे गाडी असेल तर तुम्ही गाडीत बसून खाऊ शकतात. असे बेंचेस सुद्धा आहेत. ओव्हरऑल माझ्या मते अ मस्ट व्हिजिट प्लेस. त्यानंतर आम्ही रिक्षेनी भुवनेश्वरमधील प्रख्यात लिंगराज मंदिराला भेट दिली. मंदिराच्या जवळच हे सहस्त्रलिंग सरोवर असं आहे. असं म्हणतात की यातील एका शिवलिंगावर हजार शिवलिंगांचं नक्षीकाम शिल्पकाम केलेलं आहे, म्हणून त्याचं नाव सहस्त्रलिंग सरोवर. सरोवराच्या अवतीभोवती ही छोटी छोटी मंदिरे आहेत, त्यामध्ये सुद्धा शिवलिंग पूजले आहेत. सरोवराच्या अगदीच जवळ आहे हे प्रख्यात लिंगराज मंदिर, ज्याचं बांधकाम अकराव्या सदीत झालं. मंदिराच्या आत जाण्यापूर्वी तुमचे फोन्स, कॅमेराज, मोठमोठ्या बॅग्स तुम्हाला बाहेर जमा करावे लागतात. त्यामुळे ट्रॅव्हल करताना तुम्ही लाईटच ट्रॅव्हल करा. इकडचं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे आणि हरिहरा रूपात त्याला पूजलं जातं, म्हणजे शिव आणि विष्णू म्हणून त्याला पूजलं जातं.
हे मधलं उंच दिसणारं लिंगराज मंदिर आहे आणि त्याच्या अवतीभोवती छोटी छोटी मंदिरे आहेत. भुवनेश्वरमधील टेम्पल्स कलिंगा आर्किटेक्चरसाठी म्हणजे कलिंगा वास्तुकलासाठी प्रख्यात आहेत. कलिंगा हा प्राचीन भारतातील एक समृद्ध आणि शक्तिशाली प्रदेश होता, जो आजच्या ओरिसा, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड या भागांमध्ये पसरलेला होता. कलिंगा वास्तुकला ही सहाव्या ते तेराव्या शतकाच्या दरम्यान विकसित झाली आणि तिची वैशिष्ट्ये म्हणजे उंच टोकदार शिखरे, नाजूक कोरीव काम आणि ठराविक मंदिर रचना. कलिंगा मंदिरे मुख्यतः चार भागांमध्ये विभागली जातात. पहिलं गर्भगृह, इथे मुख्य विग्रह असतं. दुसरं जगमोहन मंडप, जिथे मंदिराच्या समोर असलेला सभागृह, जिथे भक्त पूजा करतात. तिसरं नाट्य मंदिर, येथे नृत्य आणि संगीत सादर केलं जातं. आणि चौथं भोग मंडप, जिथे अन्नप्रसाद तयार करण्यासाठी जागा असते. हिंदू देवी देवता, पौराणिक कथा, फुलांची नक्षी आणि शृंगारिक शिल्पे यांचं चित्रीकरण आपल्याला ह्या कोरीव कामात पाहायला मिळतं. दर्शन घेऊन जसं तुम्ही मंदिराच्या बाहेर याल तसं लेफ्ट साईडला ही अशी छोटीशी अशी गल्ली टाईप आहे. तिथे तुम्ही गेलात की तिथे तुम्हाला व्ह्यूविंग पॉइंट बघायला मिळेल. तर ह्या व्ह्यूविंग पॉइंटमधून तुम्हाला मंदिराचं संपूर्ण चित्र दिसतं. मी बघितलंय की काही लोक दर्शन घेऊन निघून जातात, कारण ही जागा फार लोकांना माहीत नाहीये. त्यामुळे तुम्ही जेव्हा याल तेव्हा नक्कीच इथे वर या. तिथे तुम्हाला वरून संपूर्ण मंदिराचं छान टॉप व्ह्यू दर्शन मिळेल. यानंतर आम्ही उबर ऑटो करून गेलो अनंत वासुदेव मंदिरात. माझं रिक्षेने जाण्याचा निर्णय हा चुकीचा होता, कारण हे मंदिर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर होतं. हे मंदिर अगदी रस्त्यालाच लागून आहे. जर तुमचं लक्ष नसेल आणि माहिती नसेल तर पटकन एखाद्या वेळेस मिस होऊ शकतं. इथे कृष्ण आपला भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रासोबत विराजमान आहेत. मला अजूनही आठवतंय, या मंदिरातील विग्रहांना फार सुंदर आहेत. मंदिरात नुकतंच भोग लागून झालेलं आणि त्यामुळे प्रसाद, गरमागरम प्रसाद अवेलेबल होता. ह्या मंडपात खाण्यासाठी इथे व्यवस्था केली आहे. तुम्हाला ज्यांच्याकडून घ्यायचं असेल विकत ते तुम्ही सांगू शकतात त्यांना आणि मग ते तुम्हाला केळीच्या पानावरती तो प्रसाद वाढून जाणार. ही प्रसाद व्यवस्थाची रचना तुम्ही बघून घ्या, कारण अशी सिमिलर रचना जगन्नाथपुरी मंदिरात सुद्धा आहे. तुम्हाला जर तिथे बसून जेवायचं नसेल तर तुम्हाला पार्सल सुद्धा ते देतात. आम्ही सुद्धा पार्सलच घेतलं. सगळ्यात छोट्या मडक्याची किंमत पन्नास रुपये अशी होती. जशी मडक्याची साईज वाढत जाणार तसं तुमची कॉस्टिंग वाढत जाणार. पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे रुपये असा रेट होता. आम्ही पन्नास रुपयाची भाजी घेतली आणि पन्नास रुपयाचं वरण घेतलं आणि भात घेतला. तर पन्नास रुपयात साधारणतः एव्हरेज जर खात असेल तर साधारणतः दोन जणांना ते सहज पुरतं आणि ते व्यवस्थित पॅक करून देतात, म्हणजे ते कुठे सांडणार सुद्धा नाही.
बरं, या वेगवेगळ्या प्रसाद विक्रेत्यांचे वेगवेगळे रेट्स असू शकतात, तर सर्वप्रथम तुम्ही आधी रेट्स विचारा आणि मग खरेदी करा. अशीच सिमिलर रचना जगन्नाथपुरी मंदिरात सुद्धा आहे, जिथे महाप्रसाद विकत मिळतो आणि त्या बाजाराला आनंद बाजार असं म्हणतात. मातीच्या मडक्यात शिजवलेलं, चुलीवर शिजवलेलं ट्रेडिशनल रेसिपीजचं जेवण इकडचं होतं. डेफिनेटली माझ्या मते मस्ट विजिट प्लेस. इकडे येऊन इकडचा प्रसाद नक्कीच खाल्ला पाहिजे तुम्ही. अनंत वासुदेव मंदिरालाच लागून हे बिंदुसागर लेक म्हणजे बिंदुसागर सरोवर असं आहे. या तलावाची रचना आठव्या सदीची आहे. इकडच्या स्थायिकांच्या मते राक्षसांचा वध करून पार्वती तहानलेली होती. तिची तहान भागवण्यासाठी भगवान शिवानी त्यांचं त्रिशूळ ज्या ठिकाणी टेकवलं त्यातून एक झरा उगम पावला. त्यानंतर त्या पाण्याला सर्व नद्या आणि ओहोटांच्या पाण्याने पवित्र केले आणि अखेरीस त्यांनी एक मोठ्या जलाशयाच्या रूपात आकार घेतला, ज्याला आज बिंदुसागर म्हणून ओळखले जाते. बिंदुसागर लेकला इथे संध्याकाळी लाईट अँड साऊंड शो असतो, त्यामुळे मुलं वगैरे असतील तर संध्याकाळी तुम्ही इथे येणं प्रिफर करा. बिंदुसागर तलाव पाहिल्यावर आम्ही आता केदारगौरी मंदिराच्या दिशेने चालायला लागलो आणि चालता चालता रस्त्यात आम्हाला इतकी मंदिरे दिसली. भुवनेश्वरमधील बहुतेक टेम्पल्स हे शिवशंभूसाठी आहे. असं म्हणतात की जसं जगन्नाथपुरी कृष्ण क्षेत्र आहे, तसंच भुवनेश्वर हे शिवशंभू क्षेत्र आहे. एकदा कृष्ण आणि काशीराजचा मुलगा सुदक्षिणा यांच्यामध्ये युद्ध झालं. काशी हे शिवशंभूंचं शहर असल्या कारणाने त्यांनी सुदक्षिणाची बाजू घेतली शहराच्या रक्षणासाठी. युद्धात सुदक्षिणाचा पराभव झाला आणि तेव्हा कृष्ण शंभूला म्हणाले की तू तर माझ्या बाजूने असायला पाहिजेस, पण तू त्याची बाजू का घेतलीस? तर आजपासून पुढे तू नेहमी माझ्या जवळच असशील, तू इतरां कोणासोबतही जाणार नाही. आणि म्हणून असं म्हणतात की शिवक्षेत्र म्हणजे शंभू क्षेत्र आणि कृष्ण किंवा विष्णू क्षेत्र हे नेहमी जवळजवळच असतं. केदारगौरी मंदिराच्या अगदीच जवळ आहे हे मुक्तेश्वर सिद्धेश्वर महादेव मंदिर. मला ह्या सारा मंदिरांचं बांधकाम खूप आवडलं. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये काही मुली दिसत असतील पेपर घेऊन, त्यांची एक्झाम सुरू होती. ते हे कठीण शिल्पकाम अगदी हुबेहूब पेपरवर उतरवून काढत होते. इकडचे टेम्पल्स पाहून तर मी भारावून गेलेच होते, पण त्यांची चित्रकला पाहून मी अजूनच भारावून गेले. या मंदिराच्या आवारातील माझी सगळ्यात फेवरेट जागा म्हणजे या बकुळाच्या झाडाखालचा कट्टा. दुपारचे बारा वाजलेले आणि सूर्य डोक्यावर होता, पण ह्या कट्ट्यासारखी खरंच जागा नाही. नॅचरल एसी काय असतं हे मी इथे बसून अनुभवलं. बकुळाची कित्येक फुले इथे जमिनीवर पडलेली आणि आपल्या मुंबईत ह्याचा गजरा किती महाग देतात.
बरं, मुक्तेश्वर महादेवचं दर्शन घेऊन झाल्यावर मग आम्ही राजा राणी टेम्पलमध्ये गेलो. हे टेम्पल पाहायला एंट्री फी प्रत्येकी पंचवीस रुपये अशी होती. एखाद्या महालाच्या एंट्रन्सला जसं गार्डन असतं तसंच इथे सुद्धा त्याच प्रकारे गार्डन होतं. या मंदिराचं बांधकाम रेडिश येल्लो सँडस्टोन पासून केलेलं आहे, ज्याला इकडची लोक राजा राणी असा दगडाचा प्रकार असं म्हणतात. मुळात या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात कुणाचंही विग्रह नाही आहे. पण इकडची लोक असं म्हणतात की इथे आधी शिवशंभूंची पूजा व्हायची. मी तुम्हाला आधीची जी मंदिरे दाखवली त्यात मुख्य गर्भगृहात तिकडच्या पुजाऱ्यांशिवाय इतर दुसऱ्या कुणालाही प्रवेश नसतो. तर या राजाराणी टेम्पलमध्ये तुम्ही येऊन आतून बघू शकतात की मुख्य गर्भगृह कसं असतं आणि त्याचं बांधकाम कसं केलेलं आहे, ते सगळं तुम्ही या मंदिरात पाहू शकता. या मंदिराच्या आवारात दरवर्षी राजा राणी म्युझिक फेस्टिवल असं असतं. राजा राणी टेम्पल बघता बघता आम्हाला दुपारचे दोन वाजले. त्यानंतर आम्ही हॉटेल रूमवर परत गेलो आणि अनंत वासुदेव मंदिरामधून जो आम्ही प्रसाद घेतलेला ते आम्ही जेवलो. आम्ही सकाळी आठच्या सुमारास निघालेलो. ही सगळी मंदिरे जी तुम्हाला दाखवली ती जवळजवळच आहेत, पण ह्यांना बघायला जवळजवळ अर्धा दिवस लागतो. तर प्लेसेस to see in Bhubaneswar आम्ही हे सारी टेम्पल्स बघितली, तुम्हाला सुद्धा दाखवली व्हिडिओच्या माध्यमातून. ही ठिकाणे मात्र आमची बघायची राहून गेली. उदयगिरी खंडगिरी केव्ह जिथे कोरीव लेण्या आहेत, धौलीगिरी शांतीस्तूप जिथे राजा अशोकाने बुद्धिझम स्वीकारलं, ओरिसा स्टेट म्युझियम आणि नंदनकानन झू. तुम्हाला जर हे सारं कव्हर करायचं असेल तर सुमारे दीड ते दोन दिवस लागतात. भुवनेश्वर साईट सीइंग करण्यासाठी भुवनेश्वरमध्ये अनेक ट्रॅव्हल एजंट्स आहेत, त्यांच्या थ्रू तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही स्वतःचं स्वतः सुद्धा प्लॅनिंग करून व्यवस्थित करू शकतात. अजिबात कठीण नाहीये. हॉटेल रूमवर परत आल्यावर दुपारी जेवून थोडंसं रेस्ट करून आम्ही जगन्नाथपुरीच्या दिशेने निघालो. तर पुढचा व्हिडिओ हा जगन्नाथपुरीमधला असणार आहे. ही जगन्नाथपुरी व्हिडिओ सिरीज तुम्ही नक्कीच बघत राहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.